ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा विधान परिषद निवडणूक लोकशाही पद्धतीने जशी घेतली जाते अशी सम्राट अशोक विद्यालयात लोकशाही पद्धतीने वर्गप्रतिनिधी निवडणूक इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची पार पडली. मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांमध्ये मतदान जागृती व्हावी तसेच लोकशाही पद्धतीने निवडणुका कशा घेतल्या जातात याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून उमेदवारी अर्ज भरणे, माघार घेणे, प्रचार करणे, मतपत्रिकेद्वारे मतदान करणे, मतमोजणी आणि निकाल जाहीर करणे असा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. मतदान अधिकाऱ्यांपासून ते निकाल जाहीर होईपर्यंतची सर्व कामं विद्यार्थ्यांनी केली. धनश्री मुसळे 5वी, केतन राठोड व मनस्वी निकम 6वी, श्रिया विरणक 7वी, आयुष तपासे व धनश्री कासार 8वी, रिद्धी कदम 9वी, पियुष मेचकर व विक्रम भोरे 10वी या विद्यार्थ्यांनी मताधिक्य घेत वर्गप्रतिनिधी म्हणून निवडणूक जिंकली. आपापल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना वरती उचलून घेत जल्लोष सादर केला. निलेश वाघमारे इयत्ता 9वी व या विद्यार्थ्यांचा एक मताने पराभव म्हणून एक मत किती महत्त्वाचं असतं हेही विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळालं. निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याकरिता विद्यार्थ्यांना सहशिक्षक ओमप्रकाश धनविजय यांचं सहकार्य लाभलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.